येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
कधी निरागस चिमणराव, कधी खलनायकी तात्या विंचू, तर कधी गांधीजी होऊन विचार बदलणारे, होय, हेच ते बहुरूपी दिलीप प्रभावळकर. साध्या मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या प्रभावळकरांनी विज्ञान शाखेतून पदवी घेतली तेव्हा संशोधक होण्याचं स्वप्न होतं. पण तब्बल बारा चौदा वर्ष फार्मा कंपनीत नोकरी केल्यानंतर त्यांनी पूर्णवेळ अभिनयाची वाट धरली. लहानपणी सोसायटीच्या गणेशोत्सवात केलेल्या नाटकांपासून कॉलेजमधील पहिल्याच एकांकिकेसाठी मिळालेल्या पुरस्कारापर्यंत त्यांच्या मनाला नकळत रंगमंचाकडे ओढ लागली. मराठी नाटकांमधून सुरुवात केली. हसवा फसवी, वासूची सासू ते अरण्यक, अलबत्या गलबत्यासारख्या नाटकातून अनेक गाजलेली पात्र घडवली. सुरुवातीला नोकरी सांभाळूनच एक डाव भूताचा हा पहिला चित्रपट केला. त्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. प्रत्येक वेळी एक वेगळी भूमिका, एक वेगळे प्रभावळकर प्रेक्षकांना अनुभवायला मिळत गेले. याशिवाय बालसाहित्य आणि नाट्य लेखनातही ठसा उमटवला. त्यांची बोक्या सातबंडेसारखी पुस्तकं आजही लोकप्रिय आहेत. राष्ट्रीय पारितोषिकं, मराठी साहित्य, चित्रपट, टीव्ही सगळीकडे स्वतःचा नावलौकिक मिळवलेला हा ज्येष्ठ कलाकार दशावतारमधील आणखीन एका बहुरूपी भूमिकेतून आज एक्क्याऐंशीव्या वर्षीही तितक्याच ताकदीने प्रेक्षकांना भुरळ घालत आहे.
पाही सिरसार.